श्री स्वामी समर्थ. तूळ सात ते जुलै तेरा साप्ताहिक राशिभविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार आहे. या आठवड्यात तुमच्यासाठी काय काय अपेक्षित आहे? या आठवड्यात सकारात्मक बदल घडतील का? कामांमध्ये यश मिळेल का? आणि तुमचा आत्मविश्वास कसा राहील? याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. व्यवसाय आणि करिअर. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण लाभेल. तुमच्या कामाचे कोड कौतुक होईल. तुमचे वरिष्ठांची संबंध सुधारतील. तुम्हाला कामात सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागेल. कामाच्या ठिकाणी सतर्क राहावे लागेल. इतर बाबतीत लक्ष कमी द्या आणि आपल्या कामाकडे लक्ष अधिक द्या. यामुळे तुमच्या कारकिर्दीला महत्त्व मिळेल. नोकरी नसणाऱ्यांनी या आठवड्यात नोकरीसाठी अर्ज करू शकता. तुम्हाला नोकरी मिळू शकते. तूळ राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात चांगला लाभ मिळेल. काही नवीन ओळखीमुळे व्यापारात चांगला लाभ होईल. एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. तुमचा व्यवसाय विदेशात सुद्धा पसरू शकतो. तुम्ही एखादी नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी हा आठवडा शुभ असेल. आर्थिक स्थिती. तूळ राशीला या आठवड्यात चांगला पैसा मिळेल. तुमच्या आर्थिक गरजा पूर्ण होऊ शकतात. तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीत दीर्घकाळासाठी गुंतवणूक करू शकता. तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीत दीर्घकाळासाठी गुंतवणूक करू शकता. यामुळे तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तुमच्या आर्थिक समस्या संपतील. तुम्ही यावेळी काही कर्जाचे प्रकरणे हाताळू शकाल. तुमच्या आर्थिक स्थिती चांगली सुधारणा दिसून येईल. गुंतवणूक करताना पूर्ण विचारांती निर्णय घ्या. तसेच अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. यामुळे स्थितीत अधिक सुधारणा दिसून येईल. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात उत्तम असेल. तुम्हाला कामाचा काही मानसिक ताण जाणवू शकतो. त्यामुळे योगा आणि ध्यान करणे फायद्याचे ठरेल. तसेच आहारात योग्य बदल करा. तसेच या आठवड्यात आळस करणे टाळा. यामुळे समस्या निर्माण होऊ शकतात. आपले लक्ष सध्या शारीरिक स्वास्थ्याकडे असावे. तंदुरुस्त राहण्यासाठी आपणास आपल्या आरोग्यास प्राधान्य द्यावे लागेल. शिक्षण. तूळ राशीचे विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगला परिणाम मिळेल. तुम्ही या आठवड्यात धैर्यप्राप्तीसाठी योजनाबद्ध पद्धतीने पुढे जाणे गरजेचे असेल. तुम्ही आपला वेळ आणि ऊर्जा वाया न घालवता आपले प्रयत्न चालू ठेवा. सध्या मित्र मैत्रिणींपासून दोन हात लांब राहा. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कौटुंबिक जीवनात सकारात्मकता असेल. तुम्ही कुटुंबासोबत एखाद्या छोट्याशा सहलीची योजना आखाल. त्यामुळे कुटुंबातील एकोपा टिकून राहील. कुटुंबात एखाद्या छोट्या कार्यक्रमाचे नियोजन होईल. तुम्ही यामध्ये सहभाग घ्याल. यामुळे जवळचे आणि लांबच्या नातेवाईकांची भेट होईल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांनी या आठवड्यात आपल्या नात्यावर थोडे लक्ष द्यावे.
तुमच्या नात्यात गैरसमज होऊ शकतात. त्यामुळे जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधा आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. यामुळे नात्यातील दृढता वाढेल. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात कौटुंबिक समस्या सोडवण्यात यशस्वी व्हाल. जोडीदाराशी चर्चा करावी. एकमेकांना समजून घ्या. तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप नको. यामुळे काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला सामंजस्याने सर्व गोष्टी हाताळाव्या लागतील. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात सकारात्मक बदल आणि संधी मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी चांगले बदल आणि आर्थिक लाभ मिळेल. तसेच प्रेमसंबंधातील गैरसमज आणि जोडीदार सोबत संवाद यावर अधिक लक्ष द्यावे लागेल. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा चांगला राहील. आहारात योग्य बदल करा आणि कामाचे योग्य नियोजन करा. आठवडा यशस्वी ठरेल. धन्यवाद.